केलेलं नाही काही. आता करण्यासाठी आपल्याला ती प्रेरणा हवी आहे. परभणी शहरामध्ये असलेला हा आश्रम आदरणीय कैवल्यवासी परमपूजनीय श्रद्धेय माझे ज्येष्ठ गुरुबंधू जनार्दन बाबा देवीराज बाबा कपाटे, अतिशय धर्मशील असं हे व्यक्तिमत्व, आपले सर्वांचे श्रद्धास्थान माजी श्री गुरुवर्य कैवल्यवासी महाराष्ट्र अधिकरण आचार्य प्रवर श्री मोठे बाबांच्या सान्निध्यात त्यांचा बराच काळ गेला. आणि नंतर जेव्हा ते परभणी शहरात इथे स्थायिक झाले त्यानंतर त्यांच्या सान्निध्यात वाढत गेलेला परिवार, असे अनेक आश्रम असतील. हा अपवाद आहे असं मी म्हणत नाही, पण विशेष हे आहे. आज संन्यास दीक्षाविधी सात झालेले आहेत. दुसरे सात संन्यासाच्या वाटेवरती त्यांच्याच आश्रमात आहे. त्यांचा होणार नाही तोपर्यंत चौक इथे पाचवा येऊन थांबलेला आहे. ही शृंखला या आश्रमाची काही थांबलेलीच नाही. आम्ही जसं पाहतो तसं सुरेंद्र, महेंद्र, जितेंद्र, सुमनबाई, चंचलबाई, उषाबाई, अमुक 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 या सर्वांचं धर्मप्रेम देणारी, या सर्वांना आस्थेनं वागवणारी, जी धर्ममाता म्हणून आमच्या समोर होते त्या तपस्विनी छोटूबाई कपाटे, ज्यांना इतर ठिकाणी मदर टेरेसाचं उदाहरण दिलं जातं, आमच्या संप्रदायातली ही मदर टेरेसाच आहे. आणि मीच नाही, शिवाजीराव भोसले यांनी, प्राचार्य शिवाजीराव भोसले यांनी सुद्धा फलटणच्या सिन्नरकर बाबांच्या आयोजित दीक्षाविधी समारंभामध्ये असताना त्यावेळचे सभाध्यक्ष होते कवीश्वर कुलभूषण श्रद्धेय आचार्य प्रवर कैवल्यवासी श्री मोठे बाबा औरंगाबाद यांच्या उपस्थितीमध्ये हे उद्गार काढलेले आहेत. फक्त एकट्या मदर टेरेसाचा सन्मान का? महानुभावांच्या आश्रमात तर पदोपदी त्या टेरेसा विसावलेल्या आहेत, पण त्या अदखलपात्र.
प्रसिद्धीच्या झोतामध्ये न वावरणारा न विचारणारा हा संप्रदाय आहे. आणि आज खरोखर ती माता धन्य आहे की जिने आपलं धर्मप्रेम जे तुम्ही आम्ही सुद्धा संसारामध्ये लावू शकत नाही. बाबांनी उल्लेख केला की आमच्यामध्ये ते प्रेम इतक्या उत्स्फूर्ततेने दिलं जातं की आमचंच आम्हाला संकोच वाटतो. कदाचित तुम्ही असं म्हणणार नाही की आमच्यापेक्षाही तुम्ही देता, परंतु हे धर्मप्रेम दिल्याचेच हे चांगले परिणाम आहेत की आज जमीराज बाबा अशा विद्वत रत्न मुलींना संन्यस्त मार्गावरती प्रवृत्त करून त्यांनी आज त्यांच्या स्वेच्छेने संन्यास घेतला. त्यांचे विचार प्रगट करण्याची जी अभिव्यक्ती होती त्यातून हे निश्चित जाणवत होतं की त्या खरोखर उत्साही मनाने या संन्यास धर्मामध्ये त्यांनी आपलं पहिलं पाऊल टाकलेलं आहे. त्या वाजत गाजत आल्या, शृंगारयुक्त होऊन आल्या, विविध आवाज त्यांच्या स्वागतासाठी निनादू लागले. मन आपलं कुठेतरी थोडंसं सैरभैर झालं, परंतु त्याही आवाजातून त्या ज्या दृढ मनाने येत होत्या त्यांचं आज पहिलं पाऊल खर्गधारेवर पडलेलं आहे. हे लक्षात घ्यावं लागेल आहे. एका तलवारीवरती जसा जो चालतो ना तो मदारी, तशा त्या स्वामी श्री चक्रधर महाराजांच्या त्या अस्थिपरीच्या तलवारीवरती चालण्यासाठी एवढ्या प्रसन्न मनाने येऊन त्या इथं विराजमान झालेले आहेत. पहिल्यांदा त्यांच्या त्या निष्ठेला माझा मनस्वी प्रणाम. आज हेच आम्हाला बघायला मिळत नाही. ज्या संसाराला आम्ही आपलं समजलो तो संसार तरी आपला कुठं आहे? पण अडचण एकच आहे, हे लवकर लक्षात येत नाही, पण होऊन गेल्यानंतर लक्षात येते, उपाय काहीच नसतो. ही आपली अडचण. त्यांनी त्या वाटेने जाण्याचं टाळलं आणि आज त्या बिनदिक्कतपणे आपल्या ब्रह्मचर्य व्रताला संकल्पित करून अगदी निष्ठेनं स्वामींच्या श्रीचरणी आपलं जीवन समर्पण करण्यासाठी त्या वाटचाल करत आहेत. आदरणीय बाबांनी, तरडगावच्या बाबांनी काही संदर्भ दिले.
की या साधनाचं महत्त्व काय आहे, या संतांची तपस्विता काय आहे आणि त्याचा अधिकार काय, यातूनच त्यांच्या दर्शनातून आपलं जीवन घडत असतं. आणि हे सांगत असताना त्यांनी पेटे हरिवासांचा संदर्भ सांगितला. हाच पेटे हरिवास आमचे निष्णात आचार्य ज्यांची गगनाला गवसणी होती ते परशुराम व्यास, त्यांनी हेरला, तो त्याच्या जिद्दीवरती हेरला. जिद्द लक्षात आली, अधिकार लक्षात आलेला नाही. अधिकार शिल्लक राहिलेला होता तपासायचा. आणि झालं असं, अटनादिक्रमे असताना वांबोरी मुक्कामी हे आचार्य आहेत. साधारणशा ज्वरानं ते व्यथित आहेत, ते निद्रिस्त आहेत. त्याच्यापूर्वी हेच हरिवास आमच्या परशुराम व्यासांना विनंती करतात, मला महावाक्य सांगा, मला निर्वचन सांगा. ते हो म्हणतात पण सांगत नाही. असा बराचसा काळ गेला. आणि त्या दिवशी मात्र वांबोरीला हे आचार्य व्यथेने पिडलेले होते. आज्ञाधारक शिष्या आचार्यांच्या सेवेत रत होता. निद्राधीन झाल्यानंतर ज्यांचं जीवनच पूर्ण ईश्वरासाठी आहे, त्याच्या चर्येसाठी आहे, त्याचे हुंकार तरी काय निघणार आहे? आपलं नाही का असंच होतं ना, कुठेतरी आपण मनामध्ये काही कल्पना करतो, आता निवडणूक जवळ आलेली आहे, मला आमदार व्हायचं, हे स्वप्न पाहत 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 महिना दोन महिन्यातून आणि झोपेत एका दिवशी आमदार होऊन जातो, बरळल्या जातो. स्वाभाविक हा प्रकृतीचा परिणाम. आचार्य झोपलेले आहेत, हे हरिवास त्यांची सेवा करत आहेत आणि आचार्य निद्रेमध्ये बरळत आहेत. आणि हे बरळत असताना ते मात्र तिथे महावाक्यच बोलत आहेत, निर्वचनच बोलत आहेत. तत्पर शिष्याच्या लक्षात आलं, मी आजपर्यंत अभ्यासलेला हा भाग नाही, तो जे मला पाहिजे होता. त्यांनी कोळसा घेतला, त्या भिंतीवरती लिहिलं, सगळं लिहून काढलं. आणि जेव्हा ते निद्रेतून बाहेर आले, उठले आणि बघता तर भिंतीवरती सर्व लिहिलेलं होतं, हे संदर्भ कसे काय इथे आले? म्हणून त्यांनी त्यांना विचारलं, गुरुवर्य, आपणच निद्राधीन अवस्थेमध्ये असताना जे लिहिलं मला उमगलं नाही म्हणून मी ते इथं लिहिलं, हेच ते महावाक्य. तेव्हा मात्र परशुराम व्यासांना वाटलं याचा अधिकार आहे, म्हणून तेव्हापासून त्यांनी ज्ञानाची खरी पेटी त्याच्यासाठी उघडली, म्हणून तो पेटे हरिबास या नामकरणाने सिद्ध झालेला आमचा आचार्य. असे ते आमचे आचार्य आजही याही जीवांचे असेच अधिकार पुढे दृढावत जाऊन कदाचित भविष्यात या पंथाच्या ज्या काही धुरा आहेत त्या म्हणून त्या धुरा सांभाळण्याचं नेतृत्व यांच्याकडे येऊ शकतं. अशा उत्तम अधिकाराचे हे सगळे जीव या संस्कारानं प्रेरित होऊन आपण सुद्धा आपलं जीवन त्या मार्गाने न्यावं यासाठी अनुसरण ही जरी व्यवस्था असेल तर त्यासाठी मनाचा निग्रह असावा, तोही तितकाच अपेक्षित आहे, तोही तेवढाच गरजेचा आहे. पण या संसारिक जीवनामध्ये जेव्हा आम्ही वावरतो तेव्हा मात्र असं लक्षात येते की मन क्षणाक्षणाला कुठेतरी अनेक प्रलोभनं आहेत, अनेक अभिलाष आहेत आणि शेवटी संसार संसार आहे. तिथे मात्र आम्ही मनाने विचलित होतो आणि जे आम्ही आमचं समजतो ते आमचं नसतं, हे आम्हाला उशिरा समजतं. थोडासा वेळ लागेल, एक कथेचा भाग आहे. मग म्हणे तो राजन्य मौळी, जरी ते सर्वस्वे अनुसरली तरी स्त्री एकी आपुली कौनीन म्हणावी. हे पुरु राजाचे हाताला काहीच न लागल्यानंतर निघालेले वैफल्यग्रस्त असे उद्गार, निराश झाले. आणि हा जो प्रसंग आहे तो मात्र थोडासा रोमांचक असा प्रसंग आहे. तर या प्रसंगाकडे थोडासा आपण एक ओझरता कटाक्ष टाकू. प्रसंग असा आहे, दुर्वास ऋषी स्नान आटोपून त्यांनी आपले वस्त्र वाळवण्यासाठी, सुकवण्यासाठी एका झुडपावरती ठेवले. आता ऋषींचं जीवन आहे, अपुरी वस्त्र आहेत, संग्रही तसा अल्पच, त्यामुळे आहेत तेच वस्त्र वाळून पुन्हा नेसावं लागणं हे त्यांच्यासाठी अडचणीचं होतं. म्हणून त्यांनी ते वस्त्र वाळू घातले आणि एका झाडाखाली निवांत आपली साधना करीत होते.
काही स्वर्गावरून पर्यटक आले होते, त्यांना जलविहार करायचा होता, जलविहाराचा आनंद घ्यायचा होता. येतात ते अधूनमधून, त्यांची इच्छा आहे. आपण कसं कुठेही जातो, कधी ताजमहाल पाहायला जातो, कधी कुठे जातो, कधी दुबईत जातो, अमुक जातो. त्यांनाही असं वाटतं यावं, याही लोकांचा आनंद घ्यावा. आणि मग काही अप्सरा त्या स्वर्गामधून इथे मृत्यूलोकामध्ये जलविहारासाठी आल्या. उर्वशी प्रामुख्याने त्यांची नायिका आहे, तिच्याकडे ते नेतृत्व आहे, ती पण त्यांच्या समवेत आलेली आहे आणि जलविहाराचा आनंद त्यांचं घेणं चालू आहे. काहीशा अंतरावरती हे दुर्वास ऋषी एका झाडाखाली आपले वस्त्र वाळत नाहीत तोपर्यंत थांबावं या इच्छेने थांबलेले. झालं असं की तेवढ्यामध्ये एक वावटळ आली. इतक्या भयानक जोरात ती वावटळ आली की त्या वावटळीमुळं कचरा तर उडालाच उडाला, पाला पाचोळा, परंतु या दुर्वास ऋषींचे जे वस्त्र होते तेही उडायला लागले आणि त्यामध्ये त्यांची असणारी जी लंगोटी होती ती पण उडायला लागली. आता उपरणं असेल, पंचा असेल, हे उडणं स्वाभाविक होतं, पण ती लंगोटी उडताना जेव्हा या उर्वशीनं त्या जलविहार करणाऱ्या अप्सरेनं बघितलं आणि स्वाभाविकच त्यांचं कुतूहल जागी झालं, कारण त्या वस्त्राच्या आकाराचा परिचय नव्हता, त्यामुळे ते लक्षात आलं नाही. स्वाभाविक त्या हसल्या गेल्या आणि या हसण्यामधून ते दुर्वास ऋषी त्या कपड्यांच्या मागे पळतायत, ते नग्नच आहे, त्या बिचाऱ्यांना माहिती नाही, ते बेभान होते. त्या समोरून जाताना पुन्हा त्यांना हसू जास्तीचं आलं. एक म्हातारा आणि त्या कपड्यासाठी धावतोय, काय असतील त्या कपड्यात. ती जेव्हा अशी खतखन हसली, आता हे ऋषी शीघ्र कोपी, आणि त्यांनी त्याच वेळेला लगेच त्यांना श्राप दिला, काय घोडीसारखी किती हसतो तू, आता मृत्यू लोकामध्ये जाशील ना तर दिवसा घोडीच होशील, रात्री मात्र तुझं रूप तुला पाहायला होईल. आणि मग मात्र उर्वशीचे दहा गेले आणि पाच ती परत त्यांच्याजवळ आली, म्हणजे ऋषीवर्य, माझं अज्ञान आहे, मी कुतूहलानं म्हणा अज्ञानानं म्हणा मी माझं हास्य प्रगट केलं आणि स्वाभाविक आपल्या अंतःकरणाला कुठेतरी दुःख झालं आणि तुम्ही मला मात्र जो श्राप दिला त्यावेळी मी आता दुःखीच आहे, मला क्षमा करावी, माझ्या झालेल्या अपराधाबद्दल मला क्षमा करा आणि मला श्राप द्या.
मग त्यावेळी त्यांनी असं सांगितलं की जेव्हा साडेतीन वज्र एका ठिकाणी येतील तेव्हाच तू या श्रापातून मुक्त. आणि मग ही उर्वशी उडत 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 आजचं निफाड तो डांग प्रदेश आहे, त्याला डांग देश म्हणतात. आणि त्या डांग देशाचा राजा म्हणून डांगवी राजा. आणि या डांगवी राजाची फार प्रशस्त अशी मोठी बाग होती, उद्यान होते, आजूबाजूला छोटे मोठे सरोवर होते, कमळाचे झाडं होते, फुलं होते, फळबागा होत्या, सगळं सगळं काय असेल राजा असतो त्याला कुठे कमी, सगळ्या समृद्धी संपन्न. आणि याच राजाच्या बगीचेमध्ये ही उर्वशी त्या ठिकाणी आलेली आहे. आता दिवसा तिचं घोडीचं रूप होतं. आता ती घोडी आहे ती काही व्यवस्थेने थोडीच चालणार आहे. त्या बागेतून फिरणं करणं, ते झाडं तुटणं, फळं तुटणं, फुलं तुटणं, हे सगळं चालू झालं. तो जो माळी होता त्याला प्रशस्त असे दहा बारा गेट होते. ते माळी परेशान झाले. आता ते घोडी पकडण्यासाठी आतुर व्हायचे, घोडीच्या जवळ जायचे, घोडी फर्रकन पुढे जायची. असा करता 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 दिवसभर विचलित झाले, घोडी काही हाताला लागेल. एक दिवस गेला, दोन दिवस गेला, तीन दिवस गेले, चार दिवस गेले, घोडी हाताला लागेना. माळ्यांना सांगायची लाज वाटली. आता एक घोडी आपल्याला पकडता येत नाही म्हटल्यानंतर राजा आपल्याला कसं ठेवल? आणि राजाचा एक ठरलेला नियम होता आणि दिवस होता, तो त्या दिवशी त्या बगीच्यामध्ये विहारासाठी येत होता आणि तो दिवस जवळ येऊ लागला. सर्व त्या प्रवेशद्वारावरचे त्या बगीच्याचे व्यवस्था पाहणारे सेवक माळी एकत्रित झाले आणि प्रत्येकाने आपापली विवंचना त्याच्यासमोर सांगितली. अरे काय करावं म्हणले, आता तर राजेश्री येणार आहे दोन तीन दिवसात, घोडीने तर वलय वैताग दिलाय, सगळे झाडं हे झालेत, अमुक झालेत, राजा काय म्हणाल आपल्याला? हो ना म्हणले, मलाही काही कळत. मग सगळ्यांनी विचार केला आणि ते प्रधानाकडे गेले. आपले प्रधानजी एक अडचण आहे. म्हणजे काय हो सांगता येणार नाही, गेल्या काही महिन्यापासून एक घोडी आपल्या बगीच्यामध्ये येऊन थांबलेली आहे आणि ती मात्र आपले फळं, झाडं, फुलं सगळे सगळं सगळं ती उद्ध्वस्त करते आहे. तर मग आता काय करावं? आम्ही पकडण्याचा प्रयत्न केला तरी पण ती सापडत नाही. मग आता आता प्रधानाला थोडं आश्चर्यकारक वाटलं ही गोष्ट. तर घोडी माणसाला सापडणं एक नाही, दोन नाही, दहा माणसं आहेत ना, यांना कसं सापडणार नाही? काहीतरीच काय सांगता तुम्ही, आळशी आहेत म्हणजे तुम्हाला पकडायचं जमत नाही, मी सोबत येतो. स्वतः प्रधानजी सोबत आले. प्रधानजीच्या ते हाताला घोडी लागावं, त्यांचाही दिवस तसाच गेला. प्रधानजी हातबल झाले, गोष्ट तर खरी आहे. आता राजा येण्याचा दिवस जवळ आलेला होता. मग ही गोष्ट राजाच्या कानावरती गेली आणि राजाजवळ ही अडचण सादर करण्यात आली. राजश्री, एक घोडी आहे, ती आपल्या बगीच्यामध्ये आलेली आहे, आम्हाला सांगायचा संकोच वाटतो, ती घोडी महिन्याभरापासून आमच्या इथं मुक्कामी आहे आपल्या बगीच्यामध्ये. म्हणजे असू द्या, ती तशी नाही ना, म्हणजे ती सुदामत राहत नाही ना, तिनं सगळी बगीच्याची नासधूस केलेली आहे. मग तुम्ही काय करत होते? राजाचं बरोबर आहे, करा प्रयत्न, पुन्हा एकदा करा. पुन्हा राजाने संधी दिली, शेवटी घोडी हाताला आली नाही. मग मात्र राजा वैतागला, म्हणजे आता असं करा, मी स्वतः सोबत येतो तुमच्या आणि ती घोडी आज माझ्यासमोर तुम्ही पकडलीच पाहिजे. सगळं गाव बघायला आलं, कारण आज राजासोबत येणार होता, प्रधानजी होते आणि घोडी पकडायचीच होती. राजा जसा बगीचात आला, सर्वांना बोलावून घेतलं, प्रत्येक दारावरती एक एक शिपाई ठेवला की जे राखणारे माळी असतात त्या सर्वांना. मुख्य द्वार होतं तिथं आपण स्वतः उभं राहिला, प्रधानजीला एका दारावर उभं केलं आणि सांगितलं, हे पाहो, आता लक्षात घ्या, मी आजपर्यंत सगळं बघितलं, ऐकलं, काना वेगळं केलं, आज तुम्हाला क्षमा नाही, घोडी पकडल्यास गेली पाहिजे. आणि जर का घोडी कुणाच्या हातून निसटली किंवा कुणाच्या डोक्यावर उडी मारून गेली तर त्याला मात्र फाशीच्या सजेशिवाय दुसरी सजा नाही. कसा तरी जीव मुठीत धरून महिना घालवलेला होता. आता मात्र त्या सेवकांना खूप मोठ्या व्यथा व्हायला लागल्या. हा आता आपला शेवटचा दिवस आहे. घरून निघताना अखेरचा निरोप घेऊन निघाले. माहीत नाही म्हणजे कुणाचा नंबर लागणार आहे, कुणाच्या डोक्यावरून जाणार आहे. सगळे आपले प्रत्येक दारावरती उभे राहिले आणि घोडी तिकून जशी चरत आली, राजाही प्रवेशद्वारावरती उभा होता. घोडी फार हुशार होती, खूप पळाली, खूप बेजार केलं, सगळ्यांना बेजार केलं. ती कुणाच्याच डोक्यावरून उडाली नाही. जेव्हा हे सगळे थकले तेव्हा फक्त राजाच्या डोक्यावर उडी मारून गेली. फाशी द्यायची कुणाला? हे सगळे बालंबाल वाचले, आपलं मरण चुकलं. आता आज्ञा राजाची होती, राजाला फाशी कोण देणार? राजा म्हणला, राजा हो, क्षमा करा, मी तुमच्यावरती अविश्वास व्यक्त केला, परंतु ही घोडी मी पकडून आणेल तेव्हाच या गादीवरती बसेल. आणि अशी जिद्द घेऊन त्या घोडीच्या मागे राजा पळत गेला. घोडी पुढं राजा मागं, घोडी पुढं राजा मागं, घोडी पुढं राजा मागं, असं करता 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 सूर्यास्ताच्या वेळेला घोडी एका झाडाखाली थांबली. कसा बसा राजा धापा टाकत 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 घोडीपर्यंत पोहोचला. आता घोडीला धरणार की ती बाई झाली सुंदर.
राजाला वाटलं हे तर आता टू इन वन झालं, गेलो घोडीसाठी तर बाई झाली. मग आता रात्रभर दोघांचा मुक्काम तिथे. सकाळी ती राजाची घोडीवर बसली, राजवाड्यात आणली, प्रधानाला बोलून घेतलं, सगळे घोडे आहेत ना तशी ही समजू नका, ही माझी खास घोडी आहे म्हणे, जिद्दीनं पकडून आणलेली आहे, हिची व्यवस्था वेगळ्या तबेल्यात आमच्या अंतपुराच्या शेजारी करा. प्रधानजीला वाटलं हे काय भानगड आहे, पण चला आता राजाची आज्ञा आहे. मग तिथे तिची व्यवस्था करण्यात आली आणि बराच दिवस असा सुखात संसार चालला घोडीसोबत राजाचा. रात्री स्त्री दिवसा घोडी, सर्व समाधानकारक. आपल्याला प्राप्त होणारं समाधान एक संसाराचा नियम आहे, तो सर्वांनाच समाधान ते पचल रुचल याची शाश्वत. अशा अनेक कथा सांगता येतील तुम्हाला. मग हा नारद जो होता हा तिथे आला आणि त्यालाही वार्तालाप झाला की अशा प्रकारची घोडी या दानवी राजाकडे आहे. मग आता नारदानी गप्प बसावं का? नारदानी नारदाचं काम केलं, ते श्रीकृष्ण महाराजाकडे गेले. ते श्री चक्रवर्ती महाराज, आपण संपूर्ण विश्वाचे ब्रह्मांडाचे मालक आहात आणि अशी घोडी एका सामान्य पुरुषाकडे मनाला पटत नाही, हे लांछन आहे. ही घोडी पाहिजे तर तुमच्याच जवळ पाहिजे. मग आता राजांनी निरोप दिला श्रीकृष्ण चक्रवर्ती महाराजांनी, घोडी साभार पोच करा. आता इतक्या सहजासहजी आपल्या हक्कातली वस्तू सहजासहजी दुसऱ्याला देणं हे कुणाच्या तरी स्वभावात बसतं का आणि तुमच्या तरी मनाला पटतं का? देताल का कोणी इतके सहजासहजी आलेली गोष्ट? कोणीच देणार नाही. बाबांनी सांगितलं ना, एवढं मेहनतीचं चॉकलेट देत नाही पोरगं, मग घोडी राजा तरी कसा देणार? नाही दिली घोडी. म्हणजे तुम्हाला जे करता येईल ते करा, घोडी मिळणार नाही. म्हणजे बघा बरं, फार मोठा जीव घेणा प्रसंग आहे. काही असू द्या, अहो जीवच तिच्यासाठी ओवाळून टाकला तर जीव घेणं आहे कुठं म्हणजे. मग आता हे जर तुम्हाला देऊन टाकू तर मग माझ्या राहण्यात तरी काय अर्थ? खूप चांगले संदर्भ जोडले विचाराने. प्रस्ताव फे परत केला, पुन्हा दुसऱ्यांदा गेला प्रस्ताव, तिसऱ्यांदा गेला आणि शेवटी मग युद्धाला तयार झाले. तेवढ्यात अर्जुन देव कुठेतरी बाहेर गेला. मग तेही आले घोडी. तर सुभद्रेकडे हा डांगवी राजा गेला आणि म्हणे कसंही करून हे युद्ध करा आणि ही घोडी मला मिळवून द्या, यासाठी तुम्ही तुमच्या अर्जुन देवाला माझ्यासाठी विनंती करा. आणि मग त्या सुभद्रेचा तो अट्टहास पाहून जेव्हा तिनं सांगितलं की डांगवी राजा पाठीशी घालून रावळाशी युद्ध करावेच, म्हणजे हा स्त्री हट्ट आहे, तुमच्याही हट्टाची कुठेतरी प्रशंसा होते आहे. अर्थात तो हट्ट समर्पक असावा, सार्थक असावा. जसा या मुलींनी आज हट्ट घेतला की आम्हाला प्रभू भेटलाच पाहिजे आणि तो हट्ट त्यांचा नक्कीच पूर्ण होणार, असा हट्ट हा आवश्यक आहे, तो असावा. पण हा हट्ट तो नव्हता. अर्जुनाने कबुली दिली हे शक्य नाही, श्रीकृष्ण भगवंताशी युद्ध अशक्य आहे, हे जमणारच नाही. त्या स्त्री हट्टापुढे अर्जुन देवालाही तिथं थांबावं लागलं. परिणामस्वरूप युद्ध झालं आणि युद्धामध्ये हे साडेतीन वज्र एकत्रित आले आणि एकत्रित येता क्षणी ही घोडी स्त्री झाली, उडायला लागली. पुरु राजा पळत गेला पाठीमागून. अगं एवढा अट्टास केला, एवढं सगळं युद्ध केलं, तू काशी पळून चालली? मग म्हणे राजन्य मौळी जरी दे सर्वस्वे आमच्या, तरी स्त्री एकी आपुली कौनी न म्हणावी. थोडंसं सावध व्हा, थोडी इथं आता कुठंतरी विचार करा. अशा प्रकारचा अशाश्वत असा असणारा हा जो सुखाचा प्रपंच आहे, इथे आम्ही कुठेतरी विसावलेलो आहोत आणि म्हणून आमची गती त्या पुरुरवासारखी होऊ नये यासाठी या आमच्या धर्मकुमारी वेळीच सावध झालेले आहेत. आणि म्हणून आज त्यांनी सावधतेनं टाकलेलं हे पाऊल त्यांच्या अखेरच्या श्वासापर्यंत निर्विघ्नपणे पार पाडावं या शुभेच्छेसह मी आजच्या कार्यक्रमाचे आयोजक आदरणीय श्रद्धेय महंत श्री देमीराज बाबा यांचंही अभिनंदन करतो आणि त्यांच्या उज्ज्वल भवितव्यासाठी हार्दिक शुभेच्छा व्यक्त करून या ठिकाणी माझ्याकडून घडलेल्या या अनाधिकारी चेष्टेबद्दल, इथे वयस्कर माणसं आहेत, ज्ञानवृद्ध आहेत, वयोवृद्ध आहेत, अनुसरणवृद्ध आहेत, तपोवृद्ध आहेत, ही सर्व असताना जी सेवा मला देण्यात आली त्याच्याबद्दल मी माझा खेद व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द या ठिकाणी थांबवतो.
हॅलो, कोणी जागा सोडू नका एक दोन मिनिटासाठी. ज्यांच्या विनंतीला मान देऊन आपण इथे आलात त्यांनी एवढा मोठा अट्टहास केला.